जय हिंद. महाराष्ट्र राज्यातील तमाम होमगार्ड बांधव, बंधू आणि भगिनींना जय हिंद. अपेक्षा आहे की आपण जागे असाल. बसव प्रतिष्ठानच्या माध्यमातून चोवीस फेब्रुवारी दोन हजार वीस पासून महाराष्ट्र राज्यातील होमगार्ड समस्याबाबत त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी त्यांच्या विविध मागण्या घेऊन बसव प्रतिष्ठानच्या माध्यमातून शासन दरबारी पाठपुरावा चालू आहे. त्यामध्ये आझाद मैदानचं आंदोलन असेल, पुणे कलेक्टर ऑफिसचं आंदोलन असेल, वर्धा येथील आंदोलन असेल किंवा दिल्ली येथील जंतर मंतर मैदानावर झालेलं आंदोलन असेल, तर विविध आंदोलनाच्या माध्यमातून त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याचे तत्कालीन गृहराज्यमंत्री सतेज पाटील साहेब यांच्यासोबत व्ही सी मीटिंगचा विषय असेल किंवा सात ऑगस्ट दोन हजार एकवीस रोजी तत्कालीन गृहमंत्री दिलीप वळसे पाटील साहेब यांची पुणे येथील सर्किट सर्किट रेस्ट हाऊसमध्ये झालेली भेट असेल किंवा पाच जानेवारी दोन हजार एकवीस रोजी तत्कालीन महामहिम राज्यपाल भगतसिंग कोश्यारी साहेब यांची झालेली भेट असेल, तर विविध माध्यमातून म्हणजे शासन दरबारी बसव प्रतिष्ठानच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्यातील होमगार्ड बांधवांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न चालू आहे. आणि चोवीस फेब्रुवारी दोन हजार वीस पासून चालू झालेला हा संघर्ष आजही हा संघर्ष चालू आहे. बसव प्रतिष्ठानच्या माध्यमातून शासन दरबारी ज्या मागण्या मांडलेल्या होत्या त्या मागण्यापैकी अनेक मागणी अपात्र लोकांचा विषय असेल, जे जवळपास महाराष्ट्रातून साडेआठ हजार लोक पात्र झाले, जिल्हा समावेशकचा विषय असेल किंवा होमगार्ड बांधवांना विम्याचा विषय असेल, ते बसव प्रतिष्ठानच्या पाठपुराव्यातून पाठपुराव्यातूनच मान्य झालेले आहे. बसव प्रतिष्ठान हे कोणतं राजकीय व्यासपीठ नसून बसव प्रतिष्ठान ही सामाजिक संघटना आहे आणि समाजातील विविध घटकांना न्याय मिळवून देण्यासाठी बसव प्रतिष्ठानच्या माध्यमातून प्रयत्न केला जातो. गेल्या चार पाच वर्षापासून जे महाराष्ट्र राज्यातील होमगार्ड समस्या सोडवण्यासाठी जो प्रयत्न चालू आहे, आता शेवटच्या संघर्षाच्या टप्प्यावर आपण आहोत. शेवटचा टप्पा म्हणजे आता बसव प्रतिष्ठानच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्यातील होमगार्ड बांधवांना एकच मागणी घेऊन आपल्याला पुढे जायचं. आता सध्याच्या एकाच मागणीवर ठाम आणि तीनशे पासष्ट दिवस काम ही मागणी घेऊन शासनासमोर जायचं आहे. शासनाला प्रशासनाला अनेक वेळा विनंती निवेदन देण्यात आलेलं आहे, महाराष्ट्र राज्यातील होमगार्ड समस्याचे निवारण करा अशी विनंती करण्यात आलेली आहे, परंतु शासन अद्याप दखल घेत नाही आहे. आता ज्यावेळेस जब सीधी उंगली से घी नहीं निकलती तब उंगली टेढ़ी करनी पड़ती है. आता वेळ आलेला आहे, आता संघर्ष करण्याचा वेळ आलेला आहे. महाराष्ट्र राज्यातून संपूर्ण पंचावन्न हजार होमगार्ड बांधवाच्या कुटुंबाचा विषय आहे आणि त्या पंचावन्न हजार होमगार्ड होमगार्ड बांधवाच्या कुटुंबाच्या विषयासाठी आम्ही परत एकदा मैदानात उतरत आहोत आणि आपल्या सर्वांना विनंती करतो. आज मी शॉर्ट व्हिडिओ बनवून टाकतोय, परत दोन दिवसांनी तुम्हाला व्हिडिओ पाठवत आहे की महाराष्ट्र राज्यातील तमाम होमगार्ड बांधवांनी आपला हक्क मिळवण्यासाठी आपल्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा येत आहे, ते गदा हट हटवून काढण्यासाठी तुम्हाला एक व्हावं लागेल, एक होऊन संघर्ष व्हावा लागेल, तुम्हाला एकमूठ व्हावं लागेल. तुम्ही अनेक वेळा मी तुम्हाला यापूर्वीचे पण व्हिडिओ काढून पहा की अनेक वेळा सांगितलेलं आहे, जोपर्यंत तुम्ही एकजूट राहणार नाही तोपर्यंत तुमच्या पदरी काहीच पडणार नाही. आणि संघर्ष हे चार पाच वर्षापासून जरी संघर्ष असलं, कोणतंही यश एका रात्रीतून भेटत नसतं. त्याला संघर्ष करावा लागतं, त्याला झिजावं लागतं, त्याला लढावं लागतं, त्याला तन मन धनाने त्या आंदोलनात सहभाग घ्यावा लागतं, उत्स्फूर्तपणे सहभाग घ्यावा लागतं. फक्त होमगार्ड बांधवच नाही तर होमगार्ड बांधवाच्या परिवारानेही त्यामध्ये सहभाग घ्यावा लागतं. तर आपल्याला आता एका मागणीवर ठाम राहायचं आहे की एकच मागणीवर ठाम, तीनशे पासष्ट दिवस काम, आणि या तीनशे पासष्ट दिवसाच्या मागणीसाठी आपल्याला परत एकदा आंदोलनाच्या मैदानात उतरायचं आहे. आणि तमाम महाराष्ट्र राज्यातील होमगार्ड बांधव बंधू आणि भगिनींना मी कळकळीची विनंती करतो की आम्हा परत एकदा सांगतो, आम्ही कोणत्याही राजकीय पक्षाशी संलग्न नाही किंवा कोणत्याही राजकीय पक्षाशी संबंधित ही संघटना नाही, तर समाजातील प्रत्येक तळागाळातील व्यक्तींना जर न्याय मिळत नसेल, मग तो शासन कोणताही शासन असू दे, त्या शासनाकडून जर न्याय मिळत नसेल तर त्या शासनाच्या विरोधात संघर्ष करणं म्हणजे आपले अभिव्यक्ती स्वातंत्र्य, आपले हक्क मिळवून घेण्यासाठी संघर्ष करण्यासाठी, त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी ही संघटना कायमस्वरूपी कार्यरत असते. आणि या संघटनेच्या माध्यमातून पुन्हा एकदा आपण आंदोलनाच्या मैदानात उतरणार आहोत. आपण सजग आहात, आपण जागृत आहात का नाही हे तपासण्यासाठी परत एकदा मी व्हिडिओ पाठवतो. हा व्हिडिओ महाराष्ट्र राज्यातील तमाम पंचावन्न हजार होमगार्ड बांधवापर्यंत पोहोचवा. दोन दिवसात पुन्हा एकदा मी व्हिडिओ पाठवत आहे. परत एकदा आपण भेटूया आंदोलनाच्या मैदानात. कृपया मी परत एकदा विनंती करतो, कोणीही फोन करू नका. ज्यांना कुणाला अधिक माहिती हवी असेल, या संघटनेने आतापर्यंत होमगार्डसाठी कोणकोणते कामं केलेले आहेत ते अधिक माहिती हवी असतील तर त्यांनी प्रत्यक्षात भेटून त्या माहितीचा जे जे पाठपुरावा बसव प्रतिष्ठानने केलेला आहे ते आम्ही देण्यास तयार आहोत. परंतु फोन करून त्रास देऊ नका, कामामध्ये अडथळा आणू नका. बसव प्रतिष्ठानच्या माध्यमातून जो शासन दरबारावर पाठपुरावा चालू आहे तो अद्याप चालू आहे, तो थांबलेला नाही. परत एकदा महाराष्ट्र राज्यातील होमगार्ड बांधवांना कळकळीची विनंती करतो की तयार राहा आणि हा व्हिडिओ महाराष्ट्र राज्यातील पंचावन्न हजार होमगार्ड बांधवापर्यंत पाठवा. आपल्याला लढायचं आहे, आपल्याला झटायचं आहे, आपल्याला जिंकायचं आहे. जय हिंद.